हे केलं आयोजित केला पाहिजे आणि शक्यतो जास्त लेट नाईट फार करू नये. जसं आता सूचना आली की 4 नंतर सगळे गोविंदांचे सगळं आयोजन होतं, परंतु बरेच आणि इतर उपाययोजना निश्चितच चांगल्या प्रकारे आपण करतोय, त्यामुळे यश नक्की मिळेल. मी महानगरपालिकेचं खूप अभिनंदन करतो की अशा प्रकारचं त्यांनी बैठकीचं आयोजन केलं आहे. इन्शुरन्ससुद्धा म्हणजे हा ड्युअल इन्शुरन्स आहे, महाराष्ट्र शासन देतोच आहे, परंतु महानगरपालिकासुद्धा सादर करावी असा आग्रह करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद खासदार साहेब. आभार आहे निमित्त फक्त, वेळ आली निरोपाची.
हजारो लोकसमुदायाबरोबर हसत खेळत गोपालकाला दहीहंडी उत्सव साजरा करू. महापालिकेच्या माध्यमातून सर्व नागरिकांना मदत करू. कृष्ण देवाला दहीहंडी उत्सवाबद्दल वंदन करून हा सण धूमधडाक्यात साजरा करू.
सर, आज विम्याबाबत जी बैठक झाली आहे त्याबद्दल काय सांगाल?
आज वसई विरार महानगरपालिकेतर्फे दहीहंडी उत्सवासाठी करण्यात येणाऱ्या उपाययोजना आणि दहीहंडी पथकाकडून येणाऱ्या सूचना आणि पोलीस प्रशासन असेल, महानगरपालिका असेल किंवा इतर संबंधित जे काही विभाग आहेत त्या सगळ्यांचं सहकार्य असण्यासाठी आणि लवकरात लवकर यांना मान्यता मिळण्यासाठी आणि अधिकची माहिती देण्यासाठी ही आजची विशेष बैठक महानगरपालिकेने सर्व संबंधित पदाधिकारी, अधिकारी आणि गोविंदा पथकाचे जे काही प्रमुख आहेत त्यांच्यासमवेत इथे आयोजित केली होती. खरं तर महानगरपालिकेचं अभिनंदन की त्यांनी जवळजवळ 1.5 महिना अगोदर या विशेष बैठकीचं आयोजन केलेलं आहे. सगळ्या गोविंदा पथकातल्या गोविंदांना इन्शुरन्स कव्हर करण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले आणि त्यांनी ओरिएंटल इन्शुरन्सचा इन्शुरन्ससुद्धा काढलेला आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये त्यांना लवकरात लवकर संबंधित विभागाकडून परवानगी मिळायला पाहिजे ह्यासाठी ते सिंगल विंडो तयार करणार आहेत आणि तिथे 9 प्रभागामध्ये आणि अधिक एक हेड ऑफिसला अशा सिंगल विंडो तयार करून लवकरात लवकर परवानग्या मिळतील ह्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत, जेणेकरून गोविंदा पथक त्याच्यात लवकरात लवकर रजिस्टर करू शकतील आणि त्यांना इन्शुरन्स कव्हर हा सर्वापासून लागू होईल ह्या दृष्टिकोनात ते प्रयत्न करत आहेत. त्याच्यामुळे आजच्या या बैठकीला खूप चांगली उपस्थिती होती. बऱ्याच गोविंदा पथकाकडून खूप चांगल्या स्तुत्य अशा सूचना आलेल्या आहेत, त्या सूचनावरच ते काम करत आहेत आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तसं तर खरं तर सर्व आपल्या महाराष्ट्रामध्ये दहीकाला मोठ्या उत्सवात साजरी केली जाते, परंतु यासाठी यामध्ये खेळ खेळताना 2015पासून राज्य शासनाने साहसी दर्जा त्याला दिलेला आहे आणि त्यामुळे त्याला राजमान्यतासुद्धा मिळालेली आहे. एका अर्थाने पूर्णपणे कव्हरेज असलेला असा हा खेळ आणि त्यामुळे सगळ्यांनी तो उत्साहाने साजरा करावा आणि कोणत्याही इंजुरी होऊ नयेत ह्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी प्रयत्न करावा. त्याबरोबरच संबंधित विभागाकडून ज्या काही परवानग्या आहेत त्या लवकरात लवकर मिळवाव्यात आणि ऑनलाईन जे फॉर्म तयार करण्यात त्याचा लाभ सगळ्या गोविंदा पथकाने घेऊन त्याच्यामध्ये रजिस्टर करून लवकरात लवकर गोविंदा पथकांना संरक्षित करावे. धन्यवाद.
नाना, काय सांगाल, आजची जी बैठक झालेली आहे, खरं तर इन्शुरन्स हा वापरला गेला नाही पाहिजे असंच प्रत्येकाच्या मनात असतं, पण विमा जे आहे ते प्रत्येकासाठी लागू झाला पाहिजे, काय सांगाल?
भारतीय परंपरेतील वेगवेगळ्या सणांपैकी हा गोविंदा सण, याला महाराष्ट्र शासनाने साहसी खेळाचा दर्जा दिलेला आहे. आपलं परंपरा जागृत ठेवण्यासाठी म्हणून असे सण व्हायलाच पाहिजेत. या सणातनं सगळ्या समाजाची एकता दिसते आणि हा सणच असा आहे की गोविंदा एकमेकाच्या खांद्यावर एकमेकाला वर नेत असतो आणि असं म्हणतात महाराष्ट्रीयन माणूस एकमेकाचे पाय खेचतो, पण या सणामध्ये आपल्या खांद्यावर दुसऱ्या गोविंदाला ठेवून तो वरची दहीहंडी सर करण्यासाठी म्हणून त्याला वर नेत असतो. पण या पथकामध्ये, या खेळामध्ये अपघात होण्याची शक्यता असते, म्हणून त्याचे जे सेफ्टी नियम आहेत, सर्वात महत्त्वाचं सेफ्टी बेल्ट लावणं हे सर्वात सगळ्यांनी करायला पाहिजे. शांततेने हा गोविंदा व्हायला पाहिजे, ह्यासाठी मोठे मोठे जे स्पीकर्स वगैरे आहेत ते लावू नये, DJ लावू नये, अशा प्रकारची सूचना आज मिळालेल्या आहेत. प्रत्येकाने आपापल्या गोविंदाची सेफ्टी बघावी, योग्य वेळेमध्ये गोविंदा करावा. महानगरपालिकेने त्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर करून द्यावं, रस्ते स्वच्छ करावे, विभाग स्वच्छ करावे. गोविंदांनी मुख्य रस्त्यावर गोविंदा लावू नये, जेणेकरून ट्रॅफिकला अडथळा होणार नाही. नागरिकांनी गोविंदा पथकाला आणि गोविंदा पथकांनी नागरिकाला सहकार्य द्यावं, अशा प्रकारच्या विविध सूचना इकडे आल्या. खूपच चांगलं आहे. याला मिळणारं जे इन्शुरन्सचं जे कवच आहे ह्याचा कोणालाच कधी उपयोगीच पडू नये असं सगळ्यांना वाटते, म्हणजे अपघात होऊच नये यासाठी गोविंदा पथकाने नीट सराव करायला पाहिजे, कारण सराव केल्यानंतर इकडे अपघात होणार नाही याची खात्री आहे. धन्यवाद, नमस्कार.
मॅडम, इन्शुरन्स कंपनींना घेऊन आता जे काही सध्या मुद्दे सुरू आहेत, अनेक इन्शुरन्स घेतले जात नाहीत, मग मोठा अपघात होतो आणि गोविंदामध्ये हलगर्जीपणा करतात, सततच्या मीटिंग घेऊन देखील गोविंदांपर्यंत मेसेज पोहोचत नाही, तर काय सांगाल याबद्दल?
नमस्कार. महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनच्या वतीने मी पालघर जिल्ह्यामधील सर्व दहीहंडी मंडळं, गोविंदा आणि आयोजक या सर्वांना विनंती करते की जर आपल्याला हा उत्सव, आपल्याला हा दहीहंडीचा खेळ हा अविरत ठेवायचा असेल तर जो महाराष्ट्र शासनाकडून 2023पासून मोफत विमा योजना सुरू आहे त्याचा तुम्ही लाभ घेतला पाहिजे. त्याच्यासाठी ज्या नियमावली आहेत त्या खूप कमी नियम आहेत. त्याच्यात फक्त तुमचं नाव, तुमचं वय आणि तुमचा मोबाईल नंबर एवढंच पाहिजे. त्यातून पुढाकार घेतलेला वसई विरार महानगरपालिका हे स्वतःहून पुढाकार घेऊन गोविंदांचा इन्शुरन्स काढतायत. त्याच्यासाठी पण आपल्याला विनंती आहे की आता जर आपल्यासाठी एक पाऊल कोण पुढे टाकत असेल तर ही आपली पण जबाबदारी आहे की आपण आपल्या मंडळाचं, आपल्याकडे येणारा खेळाडू, आपल्याकडे येणारा गोविंदा याची देखील जबाबदारी आपण घेतली पाहिजे.
आपल्याला माहिती असेलच की ज्या मंडळाने इन्शुरन्स काढले नाही आहेत आणि त्या मंडळांचा जर एखादा खेळाडू जायबंदी होतो, इंजर्स होतो, तर त्या मंडळ बंद बंद व्हायची वेळ येते. अशी परिस्थिती कुठल्याही मंडळावरती आली नाही पाहिजे किंवा आपला खेळाडू हा सिक्युअर असला पाहिजे, त्याला लागल्यानंतर चांगल्या हॉस्पिटलला त्याचा उपचार झाला पाहिजे. तर त्याच्यासाठी फक्त आणि फक्त आपल्याला आपला असलेला इन्शुरन्स जो फक्त 75 रुपयात 10 लाखाचा, तो देखील मोफत महाराष्ट्र राज्य दहीहंडी असोसिएशनच्या पुढाकाराने आणि वसई विरार महानगरपालिकाच्या पुढाकाराने होतो, तर तो आपण काढावा. आपल्याकडे पालघर जिल्हा दहीहंडी असोसिएशन इथे स्थापन झालेले आहे, त्याचे संकेत आंग्रे आहेत, विनोद पाटील आहे, हे पदाधिकारी आहे. तर आपणास विनंती करते की त्यांना आपण कॉन्टॅक्ट करा आणि आपल्याला त्या दहीहंडीचा इन्शुरन्स आपण घ्यावा. त्याचप्रमाणे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर 9890345466 हा आहे. जय महाराष्ट्र, जय गोविंदा.
सर, आज वसई विरार महानगरपालिकामध्ये जी बैठक पार पडली आहे त्याच्याबद्दल काय सांगाल?
मी माझा देते ना माईक.
कारण अनेक गोविंदा असे असतात ज्यांच्यापर्यंत इन्शुरन्स पोहोचत नाही, काही लोक मुद्दामून घेत नाहीत आणि मग जो परिस्थिती उद्भवते ती अतिशय दयनीय असते. तर काय सांगाल गोविंदांना?
वसई विरार महापालिकेने जो उपक्रम जो गेल्या बऱ्याच वर्षापासून चालवलेला आहे, खरोखरीच खूप मोठा आहे. कौतुक किती करावा तेवढा थोडाच आहे, कारण माझ्या लक्षात येते त्याप्रमाणे महापालिकेतर्फे सर्व गोविंदा पथकांचा इन्शुरन्स करण्याची कदाचित ही पहिलीच महापालिका असू शकेल. खूप खूप त्यांना पाहिजे जेवढे पाहिजे तेवढे धन्यवाद कमीच पडतील की काय. मी मंडळांना एक विनंती करतो, विनंती नको सूचनाच करतो की ज्या ज्या मंडळांना ही सुविधा सर्वांसाठी आहे, तर ज्या ज्या मंडळांना यांच्यापर्यंत पोचता येईल त्यांनी यांच्याकडे पोचा. आपापल्या मंडळाचा इन्शुरन्स करून घ्या. हा इन्शुरन्स मोफत आहे, कुठल्याही आपल्याला फी भरावी लागणार नाही. पण ज्या मंडळांनी मुद्दाम दुर्लक्ष करतात असा कोणीही करू नका. बघा, देव बघत असतो, आमचा देवावरती विश्वास आहे, पण तेवढाच आपल्या कर्तृत्वाने आपण जे जे काय करतो ते ते करायचंच असते, चढउतार करायचाच असते. ह्याच्यात चुकून एखादा खेळाडू चुकून घसरला, दुखापत झाली तर ती त्याला, त्या खेळाडूला, त्याच्या मंडळाला, त्याच्या कुटुंबाला, त्याच्या परिसराला भोगावे लागते. त्याच्यामागे खूपशी धावपळ करावी लागतात. पण अशाच पद्धतीने जर एखादा मंडळाने इन्शुरन्स नाही केला आणि नेमका त्याच मंडळातल्या खेळाडूला जर दुखापत झाली तर मात्र ह्याच्या त्याच्याकडे हातापाया पडा, हात पसरा अशी भूमिका येते. सरकार दरबारी आपण जेव्हा जातो त्यावेळेला सरकार आपल्याला हेच सांगते की सगळ्या मंडळांसाठी जर इन्शुरन्स मोफत केलेला आहे तर सगळ्या मंडळापैकी हे मंडळ कुठे राहिला होता, काय करत होता, ह्यांना माहिती कशी नाही मिळाली? गेली इतक्या वर्षात हे इन्शुरन्सची स्कीम चालू आहे, भले ती त्यावेळेला आम्ही खिशातून करत होतो आणि आज काही वर्ष झाली मोफत झाली आहे, पण तरीसुद्धा मोफतसुद्धा जर तुम्ही आमच्यापर्यंत पोचू शकत नाही, इन्शुरन्सपर्यंत पोचू शकत नाही, तर अशा मंडळांना काय म्हणावं?
तेव्हा प्रत्येक मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी, प्रमुखांनी हे लक्षात घ्या की आपल्या मंडळाचा इन्शुरन्स हा करायलाच पाहिजे. आता इन्शुरन्स तुम्ही तर करतच नाहीत, पण आता तर एक नवीन स्कीम इन्शुरन्स कंपनीने सुरू केली आहे, ती म्हणजे 2 महिन्यांची, जे अगोदरपासून जी सुरू आहे ती गुरुपौर्णिमेपासून ते दहीहंडीपर्यंत इन्शुरन्सची सुविधा आहे, होती, चालू आहे, बऱ्याच वर्षापासून चालू आहे. पण या वर्षापासून जी एक नवीन स्कीम चालू आली, महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन आणि सर्व मंडळांच्या माध्यमातून ही विनंती केली गेली. भरपूर 14, 15, 16 मिटिंगी झाल्या इन्शुरन्स कंपन्याबरोबर आणि ही आत्ता एक सक्सेस झाली, ती म्हणजे 2 महिन्यांसाठी आलेली ही इन्शुरन्स स्कीम. बरीचशी मंडळं आपले आपले थर चांगले बळकट थर लागण्यासाठी त्यांना जास्त प्रॅक्टिसची गरज लागते आणि म्हणून गुरुपौर्णिमेच्याही कितीतरी दिवस अगोदर, 1 महिना 2 महिने अगोदरच प्रॅक्टिस सुरू करतात. शिवाय आता प्रो गोविंदा सुरू झाला आहे, त्याच्यामुळे 2 महिने 3 महिने प्रॅक्टिस करायला लागले. अशी प्रो गोविंदावाले आणि चांगले थर लावणाऱ्यांसाठी किंवा एक थर उंचावण्यासाठी जी जास्त दिवस प्रॅक्टिस करणाऱ्यांच्या मंडळांची संख्या एवढी आहे त्या सगळ्या मंडळांसाठी 100 रुपये पर हेड मोजून 2 महिन्यांचा इन्शुरन्स सुरू झाला, जो 16 जूनपासून ते 16-17 ऑगस्टपर्यंत हा इन्शुरन्सची स्कीम काढलेली आहे. तर ही सुद्धा चांगले प्रॅक्टिस करणाऱ्यांसाठी आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, ज्यांनी ज्यांनी इन्शुरन्स न काढलेला आहे त्यांनी ह्या इन्शुरन्स ग्रुपमध्ये यायचा प्रयत्न करा, कुठेही चुकू नका.